गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोठ्या नमस्कार, छोट्या नकाशी मित्रांनो, स्वागत ब्लॉगमध्ये. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आपण कोपरखैरण्याचे गणपती बघितलेले सगळे छोटे छोटे होते, मोठे होते, मस्त होते. तर आज आपण करणार आहे वाशीचे गणपती. बघूया मजा येते, मजा येणार, मजा तरी येणारच गणपती बाप्पा. चला बघायला जाऊया गणपती बाप्पा वाशीचे. सो दादा आम्ही आहे ना आता आहे ना का- मामाच्या गाडीत बसलेलो आहे.
तरी पण का त्याच्यासाठी एवढं हे करतात ते?
मामी आहे आमच्यासोबत आणि मामा आहे आमच्यासोबत.
का नडतोयस तू कालपासून तू आमच्यावर?
मला पण आता कळलं मी.
बघा आम्ही चौघ जण आहे. तर ठीक आहे, आता चाललोय अं, गणपतीकडे वाशी. अं, चला जाऊया.
दोघे नाही तर तिघे आहो.
या बघा आमच्या सोबत पाऊस पण जात आहे दर्शनासाठी.
गेला.
गेला गेला नाही, हाय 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 हाय
पोचला. जसा ब्लॉग चालू केला की गेला.
हाय गेला गेला. ए कवा येतो कवा जातो काय कुणाला काही कळत नाही. अरे तुला पावसात चालवायला गाडी मजा येते का नाही मामा?
हम्म?
हा?
पावसात काय करायला?
गाडी चालवायला येते का नाही मजा?
गाडी चालवा येते की.
मजा येते का नाही?
अरे तो शब्दच विसरला तू.
अरे बाबा,
ए, हे ना काय करतोय माहितीये का, एखादा शब्द बोलतोय ते चुकीचं बोलतोय, एखादा शब्दच बोलत नाही, विसरून जातोय.
जा, म्हणून मी काय बोलत नाही बाबा. जा छप छप. पाऊस संपलेला आहे आणि आम्ही हसत हसत हम्म
पाऊस असं पडतोय बघ, असं पडतोय बघ, अचानक येतोय बघ, येतोय तसा अंगाव.
अंगा येतोय भेटीला. चाक चुप चाक चुप. सो दादा आपण आलोय एका पहिल्या गणपती पाशी. एक टाईपचा गणपती आहे, एक टाईपचा गणपती आहे, चक्रावर बसलेला गणपती आहे आणि कृष्णाच्या रूपात आहे. हा तिकडे डान्स चालू आहे आणि आज पूजा होती.
आपला फोटो काढायला जायचंय हा? फोटो नाही म्हणतोय, काय म्हणतोय, काय म्हणतोय आपल्या शाळेतील
हा.
रील्स बनवते का नाही?
चल फोटो काढू आपला.
ये मेरी अंगड़ाई. हवा हवा या सगळं. हवा हवा.
तर आता आम्ही आहे ना गणपती झालेला आहे एक आणि आता आम्ही आलोय खाण्यासाठी काहीतरी फ्रेश.
बारा वाजले.
बारा वाजले कम्प्लीट आणि आम्ही आलोय फ्रेश अशी आणि तिथं आता
फ्रेश ज्यूस अँड स्नॅक्स.
आणि आता आम्ही मागवलं आहे ते सँडविच. तर ठीक आहे, बघूया, खातो, नंतर बघू काय प्लॅन आहे. मामा बोलाल जसा, मामी बोलली तसा.
गणपती करायचे पण लय गर्दी आहे काहीतरी, प्रत्येक म्हणजे जे फेमस आहे खूप गर्दी आहे.
गरज तर असणारच. काय काय मामी, बरोबर ना?
गर्दी काल होती, दबलो होतो आम्ही, दबलो, चिंबवलो होतो, चिंबवलो.
काल लाल बागला ना,
लालबाग.
तरी तुम्ही केलं पाहिजे होते चिंतामणी. लय तुम्हाला लेट झाला काय?
लालबागला लालबागला लालबागला.
जिम जिमचं काय त्यांनी फ्रँचायझी घेतली का?
जिम जिमचे तीस रुपये कमिशन आहे तिथं.
हा.
जिम जिमचे तिथे.
हम्म. तर आता आहे ना आम्ही आलोय आता गणपती, दुसऱ्या गणपती पाशी महाराजा दर्शनाचा आहे बघा. ते इंटरेस्ट आहे आणि एवढी गर्दी आहे.
आणि मग रंगीत आणतो आमच्या
तर ठीक आहे, आता कवा जातोय कवा पोचतोय लोक. आता आम्ही सगळेजण आले आणि आता इथे बघा रोशन आता आणि बाबा आले, ते ऍड झाले ते अजून. तर ठीक आहे, चला जाऊया आता, बघूया गर्दी केवढी आहे आतमधून. आता इथं तर डेकोरेशन एक नंबर आहे, मोठं आहे असं. तर ठीक आहे, सो आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे, कारण खूप गर्दी होती. आणि बघा काय इंटरेस्ट आहे, इंटरेस्ट हो का, डेकोरेशन कसं भाव.
सो आता आम्ही आहे ना आता दुसऱ्या गणपती गणपतीला गेलो, गर्दी होती आणि दर्शन झालेले. बघा आम्ही एवढी जण बसलोय. बघा मांग गर्दी, इथं गर्दी. तर ठीक आहे, आता दुसऱ्या गणपती पाशी आलोय.
तेच ठेवले तुम्ही घेतले ना.
चला या दर्शनापाशी जाऊ.
नंतर नाही काय गावले दागिना, त्यामुळे
दर्शनच दर्शन. तो आता आता आम्ही आलोय दुसऱ्या गणपती पाशी आणि इथं आम्हाला भेटलेले व्ही I P दर्शन मामामुळे. मामाची ओळख आहे तिथं. तर ठीक आहे, आता आम्ही चाललोय आता. आणि त्या इंटरेस्ट आहे गुफेसारखे सारखे.
बघा बघा पुढे चला, थांबू नका.
अरे वा, हे बघ मस्त गेले.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंतला तुरा.
सो आता आम्ही आलो इथं बाहेर खाण्यासाठी कोपर खैरण्यामध्ये. आता आमचे वाशीचे गणपती वाशीचे गणपती झालेले. आम्ही आता खायला आलोय काहीतरी, बघतोय कुठं काय काय. आता
आता गणपती झाले काही संपले, कारण आम्ही तुम्हाला कोपर खैरणेचे दाखवलेत.
आपले विषय संपला. आता दोन वाजलेत आणि तरी पण आता काय खायला भेटतंय त्याची अपेक्षा करतोय आम्ही.
मला नाही आवडत.